श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी खूपच महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन आली आहे. बघा, काही दिवसांपूर्वी मी स्वामींकडे एक साकडं घातलं होतं, मी मागणं मागितलं होतं आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली नाही. असो, स्वामींची तशी जशी इच्छा तशी माझी इच्छा, स्वामींच्या मनामध्ये मन माझं मिसळून मी राहते. तर बघा, मी काय मामा आपल्या स्वामींकडे साकडं घातलं होतं की म्हणजे बघा, माणसाला कसं हा आपला ते आपलं, हा माणसाचा अहंकार तर असतो, तो अहंकार माणसाला सुटू देत नाही. तर माझीसुद्धा बहीण प्रेग्नेंट होती आणि तिला पहिली मुलगी आहे. तर मी स्वामींकडे एक साकडं घातलं होतं. ते साकडं मी कसं घातलं होतं, अगदी मनातल्या मनामध्ये मी साकडं घातलं होतं की स्वामी, माझ्या बहिणीला पहिली मुलगी आहे आणि दुसरा मुलगा होऊ द्या. म्हणजे बघा, तिचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हीसुद्धा माझ्या जवळचेच आहात. तर तिचा असा प्रॉब्लेम आहे की तिची पिशवी खूप मोठी आहे आणि पिशवीचं जे तोंड असतं ते खूप लहान आहे आणि पिशवी मोठी असल्यामुळे बाळ हे चार किलोपर्यंत बाळाचं वजन भरतं. ज्यावेळेस तिची पहिली मुलगी होती त्या मुलीचं वजन जन्मतः चार किलोची ती मुलगी होती आणि त्या त्यामध्ये आणखी नॉर्मल डिलिव्हरी आणि खूप त्रास. त्यामुळे मलाही कुठंतरी माझं अंतःकरण जळत होतं आणि मी स्वामींकडे साकडं घातलं की स्वामी, माझ्या बहिणीला पहिला पहिली मुलगी आहे आणि दुसरा मुलगा होऊ द्या. स्क्रीनवर तुम्हाला बाळ दिसत असेल, अगदी कितीतरी गोंडस हे बाळ आहे. भले मी काही क्षणासाठी नाराज झाले, मी काही क्षणासाठी मी रडले, परंतु मी खरंच स्वामींचे आभार मानते की एवढं सुंदर बाळ दिलं. आणि मला वाटतं की स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली की तिचं बाळ हे चार किलोपर्यंत वजनाचं भरतं आणि त्यामध्ये नॉर्मल डिलिव्हरी आणि खूप त्रास होतो. तर ह्यावेळेस बाळ आपलं हे तीन किलो तीनशे ग्रॅमचं आहे आणि असं अम अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी आली असं म्हणायला हरकत नाही. तर हे बाळ तुम्हाला दिसत आहे, तर हे बाळ आपल्याला स्वामी समर्थांच्या कृपेने प्राप्त झालं आहे. अगदी गोड हे बाळ आहे आणि अमावस्याच्या दिवशी हे घरामध्ये आपल्या लक्ष्मी आली आहे असं मी स्वामींचे आभार मानते. स्वामींची इच्छा आहे. तर आता मला असा प्रश्न पडला आहे की आपली इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून आपण नाराज होऊ नये, आपण स्वामींवर विश्वास ठेवा. आणखीन काहीतरी स्वामींनी आपल्यासाठी योजना नक्कीच आखलेली आहे आणि ती चांगली असावी. आयुष्यामध्ये जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं आणि चांगलंच होतं हे मला माहिती आहे. असे आयुष्यातले बरेच अनुभव आहेत. तर या बाळाचं नाव काय ठेवायचं हे तुम्हीसुद्धा मला सांगा. तर बघा, मी थोडासा विचार केला आहे. त्या बाळाचे मम्मी पप्पा काही का त्याचं नाव ठेवणार, पण मी माझ्यासाठी आणि आपण त्या बाळाला बोलण्यासाठी तरी आपण त्याचं नाव नक्कीच ठरवू. पहिली मुलगी आहे, त्या मुलीचं नाव मी सानवी ठेवलेलं आहे. तर मी तिला सानवी म्हणते, म्हणजे तिला सगळेच जण सानवी म्हणतात आता. तसंच आपण ह्यावेळेससुद्धा ह्या बाळाचं नाव ठेवणार आहोत आणि मला तरी वाटतं की ह्या बाळाचं नाव आपण समर्था ठेवावं. तुम्हाला हे नाव कसं वाटलं मला नक्की सांगा. माझी इच्छा होती की जर मुलगा जन्माला आला असता तर मी त्याचं नाव समर्थ ठेवणार होते, परंतु सो मुलगी जन्माला आली तर आपण ह्या बाळाचं नाव समर्थ ठेवू. तुम्हाला हे नाव कसं वाटलं कमेंट करून नक्की मला कळवा.
आणि आणखीनच एक आपल्याला सेवा मिळालेली आहे, ती सेवा म्हणजे मुलगा होण्यासाठी कुठली सेवा करावी स्वामींची, ही नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कारण यावेळेस फक्त मी साकडं घातलं होतं, मी कुठल्याही प्रकारची स्वामींची सेवा केली नव्हती किंवा काहीच नाही, किंवा मी स्वामींसमोर बसूनसुद्धा साकडं घातलं नव्हतं, कारण मी मनातल्या मनात अंतःकरणातून स्वामींना सांगत होते. हाच छोटा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.